गेली कित्येक महिन्यापासून सुधागड तालुक्यात माती चोरीचा सुलसुलाट सुरू असून अनेक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात माती उत्खनन होत आहे. नाममात्र स्वामित्वधन म्हणजेच रॉयल्टी काढून हजारो रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. याबाबत तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या निदर्शनास आणून देखील यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. याबाबत पत्रकारांनी संबंधित तलाठी यांना विचारणा केली असता अर्वाच्य भाषेत बोलून आमच्या वरिष्ठांकडे याची तक्रार करा असे मुजोरीने सांगून पत्रकारांचा अवमान केला जात आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात सुधागड प्रेस क्लब सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी पाली तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणास बसणार असल्याचे लेखी पत्र जिल्हाधिकारी, उपविभाग अधिकारी रोहा यांना नुकतेच देण्यात आले. सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा सजातील हरणेरी येथील अमित पांडे या विकासकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाचा वापर करून मोठ्या प्रमाणात माती उत्खनन करून हजारोचा महसूल बुडविला आहे. तसेच महागाव सजातील दुधनी गावच्या हद्दीत देखील मोठ्या प्रमाणात माती उत्खनन केले असून तेथील माती पनवेल, अलिबाग व अन्य ठिकाणी नेण्यात आली आहे. सदर माती उत्खननाचे महसूल कार्यालयातून रॉयल्टी चलन काढले असता त्या चलनावर किती ब्रास माती उत्खनन करणार आहे याची नोंद नसून केवळ रक्कमच दाखवली जात आहे. यातून मोठ्या प्रमाणात शासनाचा महसूल बुडविला जात आहे. त्याचप्रमाणे सिद्धेश्वर सजामध्ये व चिवे सजातील कुरावले हद्दीत देखील सपाटीकरणाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात माती उत्खनन करून शासनाचा महसूल बुडविण्यात आला आहे. याबाबत पत्रकारांनी संबंधित महसूल अधिकारी व तहसीलदार यांच्या निदर्शनास आणून देखील त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केला जात असून या उलट पत्रकारांबरोबरच मुजोरीची भाषा केली जात आहे. याविरोधात पत्रकारांनी नुकतीच उपविभागीय अधिकारी रोहा तसेच निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांची भेट घेऊन तालुक्यातील होत असलेल्या अनधिकृत माती उत्खननाबाबत चर्चा करून तालुक्यात होत असणाऱ्या अनेक अनधिकृत कामांचा पाढा वाचला. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी यांनी सर्व कामांची चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगितले. अकरा तारखेच्या आत कोणतीही कारवाई न झाल्यास आम्ही उपोषणावर ठाम असल्याचे सुधागड प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
सुधागड प्रेस क्लबच्या वतीनं सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी आम्ही तालुक्यातील पत्रकार सुधागड तहसील कचेरी समोर आमरण उपोषणास बसणार आहोत. याची निवेदने आम्ही जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी रोहा यांना दिली आहे. सुधागड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी माती उत्खननाची कामे सुरू आहेत, काही झालेली आहेत, परंतु या माती उत्खनन करणाऱ्या लोकांकडून येथील तहसील कचेरीनं रॉयल्टी स्वामित्व धन हे जेवढं काम तेवढं घेतलेलं नाही. त्या अनेक ठिकाणची उदाहरणं दिली तर महागाव सजातील दुधनी गावाजवळ जे हजारो एकर हजारो ब्रासचं जे उत्खनन झालेलं आहे, या उत्खननासंदर्भात आम्ही तहसील तहसीलदारांना आम्ही विचारणा केली, आम्ही त्यांच्या कानावर घातले. अशा अनेक अनेक ठिकाणची कामे झालेली कामे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली, परंतु येथील येथील तहसीलदार कुठल्याही पद्धतीनं आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना म्हणजे नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांना कुठेही आदेश देत नाही. आम्ही त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर माझी ऑनलाईन मीटिंग आहे असं म्हणून ठीक आहे मी बघतो, ठीक आहे मी बघतो असं सांगून आम्हाला आमची बोळवण करतात. आणि आम्ही एवढे प्रश्न निदर्शनास आणून दिलेले आहेत, मात्र सरकारी तिजोरीत पैसे न पडता मग हे पैसे सर्कल तलाठी किंवा नायब तहसीलदार यांच्याकडे वर्ग होतात का याची आम्हाला शंका आल्याशिवाय राहत नाही. खरं तर आमचा मुद्दा हा आहे की जे तालुक्यात उत्खनन होत आहे, मग ते डबराचा असो, मातीचा असो किंवा जांभ्या दगडाचं उत्पन्न उत्खनन असो, याचं जे स्वामित्व धन म्हणजे रॉयल्टी जी आहे ही सरकारी तिजोरीत पडली पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली, चलनं आम्ही बघितली, परंतु या चलनावरती रकमेचा उल्लेख आहे, पण किती ब्रास माती उत्खनन करायचे आहे हे मात्र त्याच्यावर लिहिलेलं नाही. आणि हजारो ब्रासचं उत्खनन या तालुक्यात झालेलं आहे. आमची मागणी राहणार आहे की हे जे आम्ही ज्या ज्या ठिकाणची नावं घेतलेली आहेत, मग तो खुरावला फाटा असो किंवा हा ता, ताडगावचा प्रश्न, ताडगावचं उत्खनन असो, सिद्धेश्वरचा उत्खनन असो किंवा अन्य ठिकाणची उत्खनन, ते एक हरेन पांड्या म्हणून आहेत, पांड्या म्हणून आहेत, ते हरनेरीला त्यांनी उत्खनन केलेलं आहे, ते मोठे अधिकारी आहेत, त्यांच्या दबावाला बळी पडून कदाचित तहसील कचेरी इथं त्यांनी नाम मात्र अगदी पन्नास ब्रासचीच फक्त रॉयल्टी भरल्याने शेकडो एकर शेकडो ब्रास माती त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसला नेलेली आहे किंवा इतर ठिकाणी नेलेली आहे, परंतु त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. या सगळ्या याची चौकशी व्हावी याच करता आम्ही अकरा तारखेला उपोषणाला बसणार आहोत. आम्ही त्या तलाठ्यांना तो याचा महागाव सजाचा जो तलाठी आहे दामोदर शिंदे याला आम्ही पत्रकार विचारायला गेलो असता उर्मटपणे माधुरीपणे बोलतो की तुम्हाला काय करायचंय ते करा, आमच्या वरिष्ठांना सांगा, अशा पद्धतीची भाषा आमच्या जवळ जेव्हा वापरतो एक तलाठी तेव्हा आम्हाला निश्चितपणे या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि जे जे संबंधित असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत महसूल खात्याकडून, अशी आमची प्रमुख मागणी राहील आणि आम्ही अकरा तारखेला बसणार हे निश्चित.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.